काड्या लावल्या तर येईल फाटी फुटिंग का? हे सरडत जाईल ना, मग याचं डोकं चालतं का?
तुमच्या काकूची डायबिटीज ही कंट्रोलमध्ये आली. फक्त कोणत्या बॉटलमुळे माहिती का? ही बघा, ही बायकोच्या मनात आला आणि बायकोने घेतला माझा आज. गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. चला आत्ता आम्ही निघालो आहे मंदिरासाठी. येतो मंदिरात दर्शन घेऊन. घरामध्ये अजून पोरं झोपली आहेत, त्यामुळे आता आम्ही दोघं बाहेर आलोय. मस्त नवरा बायको मस्त गोड गोडाईन राहिलेत ना की लय मजा असते. पण आमची बायको लय भांडते आमच्याशी. जाऊन दे, भांडू द्या, काय फरक होत. बघा मित्रांनो, दिसताना आमच्या इथं दिसते झारोडा झारोडा. ये नशीब लागतो अशा ठिकाणी राहायला. मी इथं जे राहतो ना, इथं म्हणजे वसई खूप मोठा आहे आणि माझा जो क्वार्टर आहे तो जुना आहे, म्हणजे असं काही नवीन नाही आहे. कारण की नवीन घरात मला राहायला आवडत नाही आणि माझ्या आईवडिलांना असं मोकळीक असावं. म्हणजे बघा आता इथं बस फिरायला मस्त जागा आहे आणि मला याचा काही वाईट वाटत नाही की माझं घर एकदम जुनाट आहे आणि मी तिथं राहतो. माझं म्हणजे आपण एखादी पॉश ठिकाणी राहावं आणि मग तिथं चांगले चांगले कपडे घालावे, चांगल्या चांगल्या पद्धतीच्या वस्तू ठेवाव्यात, हे आपल्याला काही जमत नाही. आपण गावठी आहोत, गावठीसारखंच राहणार. गावठी माणूस कसा असतो, गावठी माणसाला काही घेणं देणं नसते. त्याच्या सगळ्या गरजा जर तो पूर्ण करू शकतो तर मग घर आणि कपड्यामध्ये काय ठेवलंय. म्हणत तू क्लासला
बस बस, त्याच्यात चटणी टाक थोडीशी, गरम करून आण. मीठ बी याच्यात टाकून दे थोडंसं.
आम्ही बनवायला घेतली सकाळी सकाळी मस्त भेळ. ओमा, कोणी बनवायची आयडिया दिली तुला ही?
आहे ना.
आ, तूच करायला घेतली आहे?
हुशार आहे तो.
मला पण देशील ना थोडी?
थांब ना, थांब ना, असं नको करू ना, थांब ना, थांब ना. मग सांडून टाकशील ना तू. थांब ना थोडासा, थांब.
जी भेळ आमची आहे रेडी. चला आम्ही खातो. आमच्या ओमला पण आवडत. आईने बनवली मस्त एकदम स्वादिष्ट अशी भेळ. बघत नाही माझ्याकडे, रागवली माझ्यावर. 2 दिवस मी नव्हतो ना त्यामुळे. आ बघितलं बघा आता. हो, हसली हसली.
Subscribe, like, like हा आणि सबस्क्राईब. हा.
कधी करशील मग?
पीडीबीला नाव टाकायचं, मग ते लाईक कर. पप्पाने टाकलंय.
मग लाईक करायचं. पप्पाने टाकले. दोघींनी टाकले, पण स्वतः
नेमन सांगतो.
हो.
तो छोटा आहे तेव्हा मी नाही टाकली. Tom and Jerry. या लांब दे बाबा.
काय बघायचंय?
Tom and Jerry.
Tom and Jerry बघ.
Jerry. हा.
हो का? तुला पण?
हा.
अरे तू काय कर, ते ठोकराचं आण, त्याला असं बरोबर का पण असं काड्या बांधून असं बरोबर याच्यामध्ये कर, त्याला कुंडीमध्ये त्याला फुट्टा का बन पान आपण पाहू. मग आपलं कधी झालं साक्षात तर मग आपण ते लोकांना दाखवू. काय पडलं रे बापा रे? त्याचे काय पाडलं तुम्ही?
काय रे राजा, त्या झाड कुठे आहे?
ते झाड.
हा?
ते ते ते.
तुले
त्याचं म्हणणं कसं आहे, या काड्यांना जर लावलं तर इथले फाटे फुटतील बा. एकाच झाडाला कसं काय फाटे फुटतील
कोणतं?
अरे तशी आहे.
इथले? अरे हे एकाच झाड आहे ना, थांब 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 थांब, तू सोड.
हे बाय, थांब थांब.
हे बाय, एकच झाड आहे, याला जर कधी काड्या लावल्या तर याला फाटे फुटतील का?
हम्म.
हे सरडच जाईल ना, मग याचं डोकं चालतं का?
काय झाड आहे पण ते?
हे ना बांबूचं झाड आहे, याच्यानं लक्ष्मी येते. लोक लावतात त्याले, लोक ते कुंडीमध्ये ठेवता, मग आपण बी ठेवू. ते झाड हे मनी प्लांटचं झाड, हे जर दारात असलं तर लक्ष्मी कमी पडत नाही, म्हणून लावलंय ते झाड.
हो का?
मग आता होईल जुगाड, हे ना जुगाड. थांब, तू आता हात नको लावू, तू हात नको लावू आता. आता बाबा जुगाड करीन, करून दाखवेन बाबा तुम्हाला. हे डोळेच महत्वाचे, हे डोळे गेले वर आणि हे डोळे, हे बा, हे डोळ्यावरच पानं फुटेल पाहून घ्या, है ना.
खाली ठेवून वरती का ठेवून? बायकोच्या मनात आला आणि बायकोने घेतला माझा आज मेकअप करायला. बघा बायको कशी घासते जोरजोरात माझा गाल आणि जसं तिला मला गोरं करायचंय म्हणून ती माझा मेकअप करते. मला पण भारी वाटत होतं म्हणून मी पण झोपून राहिलो तिच्या मांडीवर आणि ती काय उपवास आईचा आणि आई बनवते कणकीचे दिवे. बघू शकता मित्रांनो, आमची आई कशी बारीक बारीक मस्त दिवे बनवते. माझ्यासाठीच उपवास करते सगळे, मला माहिती आहे. बघा हे असतात आई वडील.
कोणासाठी?
पोरांसाठीच राहतो.
असेल आताच की माझी आई काही कारण की व्हिडिओ बनवत होती. उपवास आहे तिचा, म्हणजे ती दिवसभर उपवास करते. कोणासाठी? फक्त मुलांसाठी. ही असते आई. कारण की आपले आईवडील आपल्यासाठी करतात हेच लोकांना कळत नाही. मला तर खरंच अभिमान वाटतो, मला आईवडील चांगले भेटले. आज राज घरीच होता, आज त्याचं कॉलेज नव्हता, काय नव्हता, नुसता आरामाने घरात बसलाय. अभ्यास सुद्धा घेतला नाही सकाळपासून. पोरं शाळेतून आली की त्याच्या मागे लागणार, अभ्यास करा अभ्यास करा. आणि हा भाऊ काही पुस्तक नाही, मी बघितलं सकाळपासून काय.
ते पुस्तक
तर मम्मीला हा व्हिडिओ दाखवणार मी की हा नुसता अभ्यास तरी करावा ना माणसाने.
अभ्यास पुरा कंप्लीट आहे. ते चेक करून झाली, प्रॅक्टिकल चेक करून झालं. आता ड्रॉइंग बाकी होता, ड्रॉइंग केलं. आता झोपलो होतो आणि मोबाईल
बघा, म्हणजे अशी जवान पोरं जर झोपायला लागली तर म्हाताऱ्या माणसाने काय करावं? तरी खायला आणलंय बाबाला लपून लपून घेऊन जातो. कुरकुरे खाऊन खाऊन राजू कुरकुऱ्यासारखा झालाय बघा. बायको कसली तरी भाजी बनवते. कसली का भाजी?
वडे वडे.
वडे. काय ती वडे वडे खाऊ घालते काय माहिती. हा
वांग्याची भाजी पण आहे.
वांगा भाजी मस्त,
डाळ भात, वांग्याची भाजी, भात.
डाळ भात, वरणपट्टी करावी मस्त माणसाने. ज्या आवडतं नवऱ्याला ते खाऊ घालावं.
पण ते हे नव्हतं ना रवा.
हा तिने बनवून आणले शेवाया आणि आमच्या घरात सगळ्यांना आवड. तुम्ही खातात का कधी शेवाया? एक नंबर मस्त दूध टाकायचं, साखर टाकायची, उकळून घ्यायच्या, त्याच्यामध्ये मिक्स करून मस्त खायच्या. प्रमेह हर काढा ही बॉटल आहे. काकू तुला आराम पडतोय बॉटलने?
हा, लय चांगला आराम पडला.
आ म्हणजे तुझी डायबिटीज एकदम कंट्रोलमध्ये आली.
कमी, हा, कमी आहे एकदम कमी.
काकूची डायबिटीज या बॉटलमुळे कमी झाली. काकू रोजची रोज घेते. काय या बॉटलचं जादू काय माहीत नाही, परंतु ही आपल्या आम्हाला आम्ही जेव्हाही याला जातो हा भेटत नाही ना.
इथं भेटतच नाही. इथं भेटतच नाही एवढं बिलकुल नाही.
मार्गातच भेटते ती.
गाव
आम्ही जेव्हाही दिंडोरीला जातो ना तेव्हा आठवणीने ही बॉटल आणतो.
हा, गावालाच भेटते, इकडे नाही भेटत.
इकडे भेटत नाही ना.
नाही नाही.
हा ही बॉटल स्वामी समर्थ केंद्र आहे तिथं
सगळं बघितलं कुठं कुठं नाही भेटलं ते. मी औद्या तिथं पण बघितलं, नाही भेटलं.
ते आहे.
कुठंच भेटत नाही ही बॉटल.
नाही नाही.
त्र्यंबकेश्वर आणि दिंडोरी.
हा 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 हा.
ही बॉटल खरोखर डायबिटीजवर रामबाण उपाय आहे. स्वामी समर्थ केंद्रामध्ये अशा बॉटल भेटतात. बघा तुम्ही पण, तुम्हाला डायबिटीज असेल तर वापर करून बघा बॉटलचा. जास्त महाग नाही आहे, फक्त 95 रुपयाला भेटते. आणि खरोखर काकूला आराम पडलाय. म्हणजे ही रियालिटी आहे, मी काही जाहिरात म्हणून सांगत नाही आहे, फक्त ही रियालिटी आहे म्हणून तुम्हाला सांगतोय. जर तुम्हाला डायबिटीज असेल तर ही बॉटल घ्या, वापर करा काही
नाही नाही, चांगलं झालं.
फक्त दिंडोरीला मिळते म्हणा, दिंडोरी.
दिवस, म्हणजे 1-2 महिने तरी वापर करा किंवा आठवडाभर करा, तुम्हाला जसं जमेल तसं करा.
खावा लागेल.
याच्यानं काय होईल की तुमची डायबिटीज कंट्रोल होईल. थोडी कशी लागते काकू बॉटल? कडू लागते?
थोडी कडू लागते पण चांगली लागते.
कडू लागते पण चांगलं आहे.
हां, कडू आहे म्हणतात काकू, पण चांगली आहे.
मस्त.
घेऊन बघा, प्रयत्न करा, होत असेल तर.
ते चांगलं आहे.
औषध आणल्यापासून जास्त काम करायला लागला.
हा, रातभर.
हा, म्हणजे काकूला चांगल्या प्रकारे आराम पडलाय बॉटलला.
म्हणजे
हा, चांगला.
म्हणजे तेवढा मी आशीर्वाद घेतो आमच्या काकूचा.
फरक पडला बा आता.
हा, आई बाबा आशीर्वाद आहे.
हा हा हा. ज्याच्याजवळ आई वडील असतात ना, तोच हा आनंद बघू शकतो. कारण की बघा, आजोबा इकडनं बॉल टाकतायत आणि नातोबा तिकडनं बॉल मारतोय. हा आनंद बघण्यासाठी आपल्याजवळ आपले आई वडील असावेत, तेव्हा माणसाला हे सगळं दिसतंय. मला बघून खूप आनंद होतोय, कारण की माझ्या मुलांना खेळवायला माझे आई वडील आहेत.
कोय कोय आंबा कोण ओम्या, ओम्याचे बिडू कोण राजा, राजाचे बिडू कोण साया, सायाचे बिडू कोण बाबा.
<laughs> हा, आंबट लागत नाही तुला? काहीच नाही.
नाही.
ए बापा, ए बापा, ए बापा, दात बघ, तोंड बघू दे.
राजा तोंड पाय पहिले राजाचं. कोय कोय आंबा कोण राजा आला का पाय.
चला, आम्ही करतो आता जेवण. आम्ही बनवली आज वरण भात वांग्याची भाजी मस्त. चला मग, शुभ संध्याकाळ मित्रांनो. I hope तुम्हाला माझा ब्लॉग आजचा आवडेल. माझ्या व्हिडिओना लाईक करा, माझं चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू उद्या नवीन ब्लॉग घेऊन. तोपर्यंत बाय.
ते तूप नको टाकू राजले, नाही तर अजून टाकून
चला, मी टाकते. चल बेटा.
त्याला.